हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजच्या वेळा माझं रुटीन काय काय आहे बघूया. आणि आता ना सकाळची वेळ होते, 5:30 वाजले होते. आज थोडं फौजींना काहीतरी कामानिमित्त बाहेर जायचं होतं, त्यामुळे लवकर उठून स्वयंपाक वगैरे बनवायचा चालू आहे. आणि आज ना फौजींना मी नाश्त्याला आलू पराठे वगैरे बनवले होते. आणि आज रामनवमीचा दिवस होता, तर तुम्हा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ ना माझं थोडं लेट येत आहे, त्यामुळं काही म्हणजे सॉरी त्याबद्दल, कारण व्हिडिओ एडिट वगैरे करायला मला टाईमच नाही भेटत. चला तर मग बघूया आजचं रुटीन माझं काय काय आहे. आणि व्हिडिओ बनवायला वगैरे टाईम म्हणजे तसं मी इथं पण ना व्हिडिओ एडिट करायला खूपच वेळ लागतो आहे आणि एवढा टाईम ना आत्ता मला सध्या मिळत नाही, कारण थोडं घरात एक कामं वगैरे आहेत. आणि व्हिडिओ बनवला आहे तर म्हटलं चला एवढा म्हणजे आपण मेहनतीनं बनवला आहे तर नको व्यर्थ करायला, त्यामुळे मी जसं टाईम भेटेल तसं व्हिडिओ एडिट करत आहे आणि तुमच्यापर्यंत पोचवत आहे. चला तर मग आता माझे पराठे वगैरे बनवून झाले होते आणि फौजींचा टिफिन पॅक करत होते. आणि जास्त काही नेलं नव्हतं फौजींनी, आलू पराठे आणि दहीच नेलं होतं, कारण त्यांना फक्त ब्रेकफास्टसाठी पाहिजे होतं, लंच वगैरे तिथं करणार होते. तर मी त्यांना नाश्त्यासाठी आलू पराठे आणि दही वगैरे दिलं आहे. चला तर आता मी टिफिन वगैरे पॅक करते, नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर फौजींचा डबा वगैरे पॅक करून दिला. आणि आता म्हणलं चला निवांत पाणी वगैरे पिऊन घेते. आणि सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायला टाईमच नाही भेटलं, कारण मला लेट झालं होतं थोडं. आणि आलू पराठे वगैरे बनवायचं म्हटलं ना थोडं लेटच होतं. त्याच्यानंतर मी बटाटे वगैरे उकडली, भाजी ते सगळं बनवलं, आठा वगैरे मळला, खूपच वेळ गेला. चला काही नाही, आता फौजींचा एकदा टिफिन पॅक झाला, आता काही टेन्शन नाही, मग आरामात पाणी वगैरे पिते. आणि त्याच्यानंतर ना मला इथं जायचं होतं वॉकिंगला आणि फौजी वगैरे गेले आता. त्याच्यानंतर मुलं वगैरे झोपली होती, तर मी म्हटलं चला थोडं वॉकिंगला जाऊन येतो. आणि अजून नाही का असं जास्त उजाडलं नव्हतं, थोडाफार अंधारच होता. तर चला तर जाऊन या वॉकिंगला. परत अर्णव कुणाला उठली ना मला जाता येत नाही. चला तर मग.
आणि त्याच्यानंतर वॉकिंग वगैरे करून आलो आणि आल्यानंतर घरातली थोडीफार कामं वगैरे आवरली आणि आता सकाळची देवपूजा म्हटलं चला करून घेऊया. आणि आज रामनवमी आहे तर देवपूजा वगैरे छान अशी सकाळ सकाळीच करते. फौजींना काही जास्त टाईम भेटलं नाही, फौजी गेले ड्युटीला. मी म्हटलं चला काही नाही. आणि आज अर्णवला ना सुट्टी होती स्कूलला, त्यामुळे अर्णवचं माझं छान चाललं होतं पूजा वगैरे करायची. कुणाल झोपेतून उठला होता पण त्यांना अजून आंघोळ वगैरे केली नाही, तरी पण तो पूजेसाठी आला आहे, थोड्या वेळानं बघा येईल तो. चला तर मग आता आम्ही पूजा वगैरे करतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि चला तर व्हिडिओला सकाळ सकाळी सुरुवात झाली होती. आज फौजींना थोडं बाहेर जायचं होतं, त्यामुळे लवकर टिफिन वगैरे बनवला. तर चला घरातली पूजा वगैरे झाली आणि इथं मंदिर आहे, तर चला म्हटलं मुलांना आज अर्णवला सुट्टी आहे, तर म्हटलं चला जाऊन येऊया मंदिरामध्ये. आणि नाश्ता फौजींचा झाला आहे, आमचा काय झाला नाही. आम्ही म्हटलं मंदिरामधून आल्यानंतरच नाश्ता वगैरे करूया आपण. मुलांना थोडंसं दूध वगैरे देतो, कारण ते थोडा वेळ लागेल, परत मुलं भूक लागली करतायत, तर त्यांना म्हटलं दूध प्या, आल्यानंतर पराठे वगैरे बनवीन. चला तर आपण जाऊया आता मंदिरात. आणि तुम्हाला रामनवमीच्या आज हार्दिक शुभेच्छा. चला तर मग. आणि चला तर आज रामनवमी आहे, तर आपण पण छान असा दिवस साजरा करूया. आणि रांगोळी वगैरे अंगणामध्ये काढून अंगणाची पण शोभा वाढेल आणि मस्त असा आपला रामनवमी म्हणजे साजरा होईल. आणि ह्या दिवसाची खूप अशी वाट बघतोय आपण सर्व भारतवासी लोक. खूप म्हणजे खूप दिवस झाला अयोध्यामध्ये म्हणजे श्रीरामाची पूजा करण्यासाठी सगळेजण खूप उत्सुक आहेत. तर आज तो दिवस सत्यात उतरला आहे आणि सगळीकडे आनंदाचे वातावरण आहे. तर चला म्हटलं आपण पण त्याचा साथ भागीदार होऊन आपण पण हा छान अशी पूजा वगैरे करूया, मस्त आपलं अंगण वगैरे सजवूया. आणि आज ना अयोध्यामध्ये श्रीराम यांच्या माथ्यावरती सूर्याचा तिलक असा होणार होता, तर ते बघण्यासाठी पण खूप छान होता आज. पण चला चला तर त्याच्यानंतर रांगोळी वगैरे झाली, थोडं घरातली कामं वगैरे आवरली. आणि आज अर्णवला पण सुट्टी होती, तर म्हटलं चला जवळ एक मंदिर आहे तिथं जाऊन येऊया. असं तर आपण अयोध्येपर्यंत नाही पोचत, पण काही नाही हरकत, आपण आहे इथं मंदिर, तिथं जाऊन नमस्कार वगैरे करूया. आणि बघूया लवकरच आपण अयोध्येला पण जाऊया. पण आता नाही जाऊ शकत तर काही म्हणजे जास्त मनाला वाईट वाटून न घेता इथं मंदिर आहे तिथं जाऊन आपण छान अशी पूजा करूया.
आणि मुलांना अर्णवला वगैरे सुट्टी होती, माझ्याकडे टाईम पण होतं आणि फौजी पण आज दुपारी जेवायला वगैरे येणार नव्हते, तर म्हटलं चला जाऊन येऊया मंदिरामध्ये. तर आता इथं आलो आहे मंदिरामध्ये, चला तर मग आता नमस्कार वगैरे करून घेते आणि नंतर बोलते.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे.
आणि चला इथं मंदिरामध्ये वगैरे नमस्कार केला आणि त्याच्यानंतर ना मंदिरच्या इकडच्या साईडला म्हणजे आसपास सगळीकडं खूप असे मंदिरं आहेत. तर चला म्हटलं सगळीकडे आपला नमस्कार वगैरे करून घेऊया. आणि मला ना आर्मी कॅम्पमध्ये एका गोष्टीचं खूप कौतुक आहे की इथं ना एकाच मंदिरामध्ये तुम्हाला सगळे भगवानजी मिळतील. जसं की आता बघितलं साईबाबा, परत शंकर भगवानजी आणि आपले कृष्ण वगैरे भरपूर असे म्हणजे देव वगैरे आहेत ना, ते सगळे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतात. त्यामुळे इथं मंदिराला ना सर्व धर्मस्थल असे म्हणतात, मंदिर न म्हणता ह्या प्रकारे असं बोललं जातं. त्याच्यानंतर बघा इथं मुलं वगैरे ना खेळण्यासाठी आले होते, कारण मंदिराच्या थोड्याशा अंतरावर पुढं आल्यानंतर पार्क वगैरे आहे. तर इथं छान चाललं होतं दोघांचं खेळायचं. आणि पार्क दिसलं म्हटलं हे दोघं काय थांबणार नाहीत, म्हटलेत मम्मा थोडा वेळ आम्हाला खेळवून दे ना. मी म्हटलं चला थोडा वेळ खेळून घ्या, त्याच्यानंतर आपण घरी जाऊया. चला तर मग आता यांना थोडा वेळ खेळवते, नंतर मी घरी जाईन.
आणि मुलांचं ना चाललंय खेळायचं, तर मी म्हटलं थोडा वेळ इथं बसते मी. तर लागलेत खेळायला, तर लगेच चला म्हटलं तर येणार पण नाहीत, कारण आता पार्क मिळाले तर दोघांना आता खेळायचं असेल. आता इथून झालं खेळायचं, आता इथं झुल्यावरती आल्या दोघं जण बसायला. चला तर मग बघूया कधी आवरतात खेळून, त्याच्यानंतर जाऊया घरी, जाऊन ब्रेकफास्ट वगैरे बनवायचा आहे अजून. चला मग चला ना जाऊया, आता खूप वेळ होतोय.
एक मिनट मम्मा, हम जहाज के अंदर लावा के अंदर फंस गए, हमें लावा से बाहर निकलना है. पानी में है, मम्मा पानी में जाट ऑक्टोपस हमें देखो, एक बहुत बड़ी मछली हमें खा रही है, हमें मार रही है.
चला बा नाश्ता करायचा जाऊन, चला.
चलो एक मिनट.
आणि त्याच्यानंतर ना इथं पुढं आल्यानंतर हे रॅबिट वगैरे एका ठिकाणी आहेत. तर आता हे दोघांचं बघा इथं चाललं आहे रॅबिटला खाऊ वगैरे खाण्यासाठी देण्यासाठी. तर दोघांना इथं खूप आवडतं रॅबिटजवळ. तर आता खेळून झालं, त्याच्यानंतर इथं रॅबिटजवळ आली आहेत. आणि अजून ना आम्ही नाश्ता वगैरे केला नव्हता, मी फक्त आंघोळ वगैरे केली, रांगोळी वगैरे काढली, घरातली देवपूजा केली आणि त्याच्यानंतर मी लगेचच आलो होतो, कारण परत ऊन वगैरे लागेल. मी म्हटलं चला सकाळ सकाळीच जाऊन येऊया. आणि मंदिरामध्ये कसं सकाळ सकाळी गेलं ना फ्रेश फील होतं आणि नंतर मग आपली कामं घरातली आवरत बसलं की वेळ होऊन जातोय.
आणि आता इथं ना ससे आहेत थोडेसे गार्डनमध्ये.
तर मी या दोघांना म्हणतोय चला घरी जाऊया, आपल्याला नाश्ता वगैरे करायचा आहे. त्याच्यानंतर ना घरी आलो.
चला तर मग.
घरी आल्यानंतर इथं माझं चाललं होतं नाश्ता वगैरे बनवायचा आणि कुणाला अर्णवला भूक लागली होती. तर चला म्हटलं आता मी पटपट नाश्ता वगैरे बनवून देते आणि दुपारी जेवण वगैरे बघूया. आता मुलांनी म्हणजे पराठे वगैरे खाल्ल्यानंतर ते काय दुपारी जास्त जेवणार नाहीत. आणि मी म्हटलेलं आज रामनवमी आहे, काय तर स्पेशल वगैरे बनवूया, पण फौजी पण येणार नाही दुपारी जेवायला, तर आता मग काय करायचं. तर बघेन मग संध्याकाळीच काहीतरी बनवेन. संध्याकाळी फौजी पण येतील आणि मुलं वगैरे पण छान पोटभर खातील, कारण आता नाश्ता वगैरेच करायला आम्हाला 10 वाजलेच होते. तर आता मग काय मग दुपारी बनवायचं. चला तर मग आता इथं आमचा बघा चाललाय नाश्ता वगैरे करायचा. अजून मला बेड वगैरे आवरायचा आहे, कारण आम्ही जायच्या वेळेसच कुणाल उठला, त्याला लगेच आंघोळ वगैरे घातली आणि मी घेऊन गेलो होतो. त्याच्या अजून त्याची आंघोळ वगैरे झालती, पण बेड वगैरे काय मला आवरायला झालं नाही. लगेच मग आम्ही मंदिरात गेलो, तर नाश्ता वगैरे करतो, त्याच्यानंतर बेड वगैरे आवरतो, नाश्त्याची भांडी पण घासायची आहेत. चला तर मग आवरते मी.
चला तर आता नाश्ता वगैरे झाला आणि आज ना सकाळ सकाळीच मंदिरामध्ये गेलो, खूप छान फ्रेश होत होतं, मस्त छान वाटलं. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर ना मनाला एकदम प्रसन्न होऊन जातं. पण मंदिर ना थोडं लांब आहे आणि त्या मंदिरामध्ये सगळे म्हणजे भगवान जे आहेत ना तिथं आहेत सगळे, शंकर म्हणा, शंकर पार्वती म्हणा, परत भरपूर असे गणेशजी सगळे, परत आपले साईबाबा, दत्ताचं मंदिर, हे सगळे आहेत ना तिथे एका ठिकाणीच आहेत. त्यामुळे तिथं छान वाटतं आणि मस्त फ्रेश फील होतं. पण रोज रोज जाता येत नाही कारण लांब आहे, त्यामुळं आज जरा फौजी लवकर गेलं, त्यामुळे लवकर उठली, सगळं लवकर आवरलं, त्यामुळे जाणं शक्य झालं. आणि आज रामनवमी आहे तर स्पेशल दिवस आहे. तर अशा प्रकारे आम्ही आमचा दिवस सकाळची सुरुवात केली. अशा प्रकारे आम्ही आज म्हणजे आमचा रामनवमीचा दिवस सकाळचा सुरू केला आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आता तिथून आलो, थोडा म्हणजे नाश्ता वगैरे केला, मुलांना वगैरे नाश्ता दिला, मी पण नाश्ता केला. चला तर आता किचन वगैरे आवरायचं. बघा किचन पूर्ण सगळं पसारा पडलाय, बाकीचे कपडे वगैरे झालेत. चला तर मग माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर छोट्याने खूप सगळं प्रेम द्या आणि मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत भेटला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.